Good morning Gen Z. तर आज एवढी मी नटून थटून कुठे चालली आहे, तुम्हाला हा क्वेश्चन असेल, त्याच्यासाठी पाहावं लागेल हा पूर्ण व्लॉग.
मॉर्निंग जेनझीज. सो आज आहे आमची इथे लग्न आणि आता मी चाललेली आहे नऊवारी साडी नेसायला. सो भेटू लवकरच.
तर आज होता सुकन्या ताईचा गाण्याचा कार्यक्रम आणि गाण्याचाच नाही तर बांगड्यांचा सुद्धा कार्यक्रम होता.
गाईज, माझी साडी नेसून झालेली आहे. सी, मम्मीने पण साडी नेसलेली आहे आणि आता आम्ही चाललेलो आहोत आणि आम्हाला खूप उशीर झालेला आहे. सो बघू, तरी अजून काही झालेलं नाही आहे त्यांचा सुरू कार्यक्रम. त्याच्या अगोदर साडी वगैरे नेसून घेतलेलं बरं. अजून मेकअप करायचं बाकी आहे माझा. खूप ऊन लागतं. मला कमेंटमध्ये सांगा मी कशी दिसते आहे. सो जस्ट आता मेकअप वगैरे करून मी रेडी झालेली आहे. सी.
तर आता तुम्ही इथे बघू शकता की त्यांनी ना डेकोरेशन खूप छान केलेलं, म्हणजे अक्षरशः ग्राउंड फ्लोअरपासून ते वरपर्यंत अख्खं सगळं सजवून काढलेलं. तर इथे माझा चुकून माईक चालू राहिल्यामुळे ऑडिओ बंद झाला. तर इथे सनई वगैरे सगळं चालू झालेलं, म्हणजे ते सगळे देव वाजवत घेऊन चाललेले. I don't know the proper method of this, but मला एवढं माहिती आहे की ते देव वाजवत घेऊन चाललेले. तर तुम्ही बघू शकता, सगळ्या बायकांनी ना आज नऊवारी साडी नेसलेली, म्हणून मी पण नेसलेली. मला ब्लॉगसाठी वगैरे खूप छान कॉन्टेंट भेटत होतं, म्हणून मी एकदम छान तयार वगैरे होऊन चाललेली खाली. आता तुम्ही माझ्या मागे बघू शकता की ना एकदम मस्त सनई वगैरे वाजून एवढं छान वाटत होतं, एवढं मस्त वाटत होतं ते ऐकायला वगैरे. आणि ते एवढं छान घेऊन चाललेले, त्यांचं डेकोरेशन वगैरे पण खूप छान होतं. आता ना इथे काकूंनी, म्हणजे जी नवरीची आई आहे ना, त्यांनी ना त्यांचे पाय वगैरे धुवून घेतले. आणि त्याच्यानंतर ही जी छोटीशी कलवरी आहे ना यार, तुम्ही हिला बघा कसली क्यूट दिसत होती. तर ना त्याच्यानंतर मी वरती आलो, तर हे जे देव असतात ना ते वरती घेऊन आलेले त्यांच्या घरी ठेवायला आणि तिथे घरी गेल्यानंतर पण त्यांना पूजतात, म्हणजे त्यांच्या घरी ते आगमन करतात. आता ना त्यांनी हे असं ऊसाचं वगैरे काहीतरी करून ठेवलं ना, मला एवढं माहिती नाही, पण त्यांनी तिथे त्यांचे देव ठेवले आणि त्याच्यानंतर देव विराजमान करण्याच्या पहिले त्यांनी त्यांना अंघोळ घातली दहीनी आणि दोन पाण्यानी, जे होते थंड आणि गरम पाणी. मग त्यांनी विराजमान केले त्यांचे देव आणि सात जणींनी त्यांना येऊन पूजलं आणि नैवेद्य दाखवला.
सो विशेष गोष्ट म्हणजे अशी आहे की आत्ता वरती जो गाण्याचा कार्यक्रम आहे त्याची तयारी चालू आहे. सो मी खाली आली आहे फोटोशूटला. मला खूप बोर होत होतं, सो मी असा विचार केला की आपण ह्या टाईमला थोडं युटिलाइज करून टाकू, म्हणून मग मी खाली आली आहे. बघू, चालू झालं तर मग मी जाईन वर लगेच.
तर होतं सुहासनीचा कार्यक्रम, तर सुहासन्यांना जेवायला देणं वॉज कंपल्सरी. तर ह्यांनी तिथे तोपर्यंत मी यूज तर जेवायला वगैरे वाढायचं चालू होतं. मग त्यांना तिथे पुजून घेतलं आणि त्यांना जेवायला वाढलं. आता तुम्ही हे डेकोरेशन बघा, हे जे डेकोरेशन आहे ना ते सुकन्या ताईच्या घरातलं आहे. आणि त्याच्यानंतर मी क्लब हाऊसला गेली, जिथे गाण्याचा कार्यक्रम होणार होता. तर तिथे मस्त गौऱ्या बिवऱ्या ठेवून एवढं छान डेकोरेशन केलं. आता सुहासनी ते जेवल्या, माझं काय, म्हणून मी जेवायला गेली, कारण मला खूप जास्त भूक लागलेली आणि जेवायला होती पुरणपोळी. आता त्यानंतर मी खाली गेले तर पाहिलं की ते घाण्याचा कार्यक्रम चालू झालेला आहे आणि नाव निघालं होतं रोहिणी काकीचं, म्हणून त्यांना सगळे पूजत होते आणि त्यांचा पहिला मान. आता घाण्याचा कार्यक्रम चालू करायला मान त्यांचा होता, म्हणून त्यांनी घाण्याला गाठ बांधली. त्याच्यानंतर रोहिणी काकीने सगळ्यात पहिला घाणा फिरवला आणि त्याच्यानंतर माझ्या मम्मीने, आणि मग भेटली आम्हाला सुकन्याताई. तिच्यासोबत खूप छान गप्पा मारून खूप भारीच वाटलं.
तुम्हाला माझ्या आजच्या कार्यक्रमाचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमची कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे. बाय.